महिलाचा ग्रुप आहे.
असू दे असू दे ग
हा, मग आता त्या हा,
त्या ताई हँडल करतात सगळं.
मग ताई करते म्हणूनच होतं रे बाबा, आपणच करावं लागतो.
होय.
आणि आता तुमचा आशीर्वाद मिळाला की ते दोन लाख तीन लाख जाणार.
हा हा तीन नव्वद चार लाखाला इथे तो.
होय, तू किती लाखाला गेली?
हा आता मी लय गेले तुम्हाला सांगत आहे, तुम्ही हाय ती पाच दहा लाखात आहे. विचारायचं नाही ना तो विचारायचं का आपल्याला काय कमी आहे?
हम्म.
देव धरम जातोय सगळं हवस करतोय.
हम्म.
नवऱ्याला नाही पोराला नाही जनावर नाही. माझा वाघ शाणा निघाला.
वाघ निघालाय सागर.
बाल सागर दादा आणि बालू दादा दोन पोरं आणि एक नात.
येस. हम्म. हम्म. मागच्या दोन आठवड्यापूर्वी तुमचा इंटरव्ह्यू प्लॅन केला होता, पण आता काय मी ड्युटी पण करते, हे पण करते, त्याच्यामुळं त्याच्यामुळं म्हणलं की आता, आणि त्यांनी खरंच म्हणले आजीला मी घेऊन येणार आमच्या आजीला.
असू दे असू दे, ते बी असतं गे करावं लागतं. म्हणला का येतोच बघ आता दम तू येत म्हणजे म्हणून आला.
हा हा
आता एक आळंदी बार्शी कोल्हापूर धर्म गाडी काय पाण्यावर चालते का?
बरोबर आहे.
आता मी येऊ दे गे आता युट्यूबला गेले बाबा, तुम्हाला आजी बी हाय, तुम्हाला ज्याला आई नाही की मीच हाय.
ठीक आहे.
हा तसं नाही, त्याला बघितलं का तुम्हाला आई म्हणायचं.
हम्म. हो.
फिरत आपलं घरी येऊ दे की आपण जेवायला खायला करू, येऊ दे भेटायला कोणी. आळंदीची बाई दोन तास बसली होती साडी चोळी, नको ग लाडे बाई आजी चला मी तुम्हाला घालते आजी नको ग नको.
हम्म. हम्म.
आता नसतं ग, सगळे आपल्यासाठी येते ती.
हम्म, हम्म.
पेट्या सुद्धा बांधले तर दोन जाग्याला. आता काय बांधा बाई बांधा तुमच्या मनात बांधा, अशी बसली बांधा असं केलं तर ओके ओके वाटतंय मला.
आजी कसं वाटतं तुम्हाला? ओके ओके वाटतंय.
आणि आनंद होतो असं फिरल्यावर.
बरोबर.
किती लांब ना आला आजी आता?
आजी रॉक.
आता तुला सांगू का, पुण्यात आहे पण मी असताना बावी राहणार, बावी तालुका माढा जिल्हा सोलापूर आहे.
नाही, जिल्हा बावी आहे.
ए जिल्हा बावी आहे येड्या बोळीच्या. माझं नाव सांगत विसरली, सुंदराबाई खंडू, राहणार बावी तालुका माड
सुंदराबाई खंडू आडनाव नाही तुला?
ना.
आडनाव नाही का?
आला बावी मेली नाही का? बावी म्हणल्यावर काय मग काय बावी जिल्हा सोलापूर माढा जिल्हा नाही बावी म्हणजे मी बावीची झाली.
बावी आडनाव आहे का? बावी आडनाव आहे का? आडनाव काय तुझं आडनाव?
अन्नाच मोरे.
नाही, बावी.
ए बावी नाही, आता माझं तिकडे संपलं, मी बावीची आहे. येड्या दिल्या गुले तकडे झाला बापाचं तिथं काय नवऱ्याच्या घरी यायला लागलं का तुला?
घुले. होय.
नवऱ्याचं नाव सांगावं लागतं.
कसं आमच्या आजोबाला पटवलं तू?
जता पटवलं म्हणजे वकिलासारखा राहत होता, वकिलासारखा राहत होता रे, काळा सावळा असं नाही का, श्रीदेव नवरा होता.
हा?
नवऱ्यानं मला कायच आठवू दिलं नाही. स्वयंपाक लांब बसली म्हणून सांगत बसते वर वाढायला सारखं भाकरी कुठं करू मी आईच्या खटल्यात गेलं नाही, सारखंच कर हे कर पोरा आला तर वापिस पिटर होई.
तसं नाही करणार.
चल.
वा, अगं एंट्री सुद्धा घ्यायला पाहिजे.